महत्व या ठिकाणी बारके बारके पोरगे जरा आज बरेच दिवसांनी एकत्र येईल असं वाटता तुम्ही. लहान मुला बुवा नाद नाही करायचो. आमच्या पप्पांनी गणपती, आमच्या पप्पांनी मम्मीला. कलियुगा सध्या काय गाणी येते मी काय सांगू शकत नाही. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. टुकुमुकू टुकुमुकू बघतोय आमच्या पप्पांनी गणपती. हो, हल्ली बघा व्हॅलेंटाईन डे झालो चौदा तारखेक. काय काय जणांचो डे साजरो झालो, काय काय जणांचे डे लागले व्हॅलेंटाईन. वाईट नाही, डे म्हणजे दिवस बुवा. चौदा फेब्रुवारी पण ज्यांका ज्यांका गर्लफ्रेंड भेटली त्यांका व्हॅलेंटाईन डेचो शुभेच्छा, आणि ज्यांचा कोणाचा जमला नाही त्यांका हनुमान जयंतीचो शुभेच्छा देत आहे. काय काळजी करायची नाही, कारण बुवा या ठिकाणी बरेचसे तरुण मंडळ मुंबईत दिले म्हणजे एकच प्रॉब्लेम, माझं लग्न हो बाबा. मी सुद्धा बुवा मुंबईतच इलोय, म्हणून तीन वर्षापूर्वी माझा पण हा, कारण वाईट परिस्थिती हो गावात ना, गावात जेवढे पोरगे होत लग्न होताना म्हणजे मुलींची अपेक्षा सध्या वाढलेली होत, म्हणून मी सुद्धा दोन वर्ष मुंबईला होतोय. आई शपथ रात्रीचो रडायचो पूर्णसा, पण काय करणार, लग्न करू हवा तर थांबू हवा. आणि लग्न झाला माझा, आमचे गुंडू बुवा विनोद चव्हाण बुवा सारखे माका बारीक बोलायचे, लग्न कधी करतात? आणि एकदा तर लगीन केलं बुवा. लगीन केल्या केल्या दुसऱ्या दिवशी बायकोन सांगितलं, व्यंकटेश लादी फूस. अगो म्हटला तू कल इलस, डोका माझा तापला. तू म्हटला कल इलस माझ्या घरात, आवशी बापसान माका अजून कचरो मारून सांगितला नाही, आणि तू माका सांगतस लादी पुसो. लादी पुसणार नाही म्हणजे नाही, पहिले आधी भांडी घासणार मग लादी पुसणार. लव्ह मॅरेज हो, काही पर्याय नाही, कारण बुवा मनोरंजन सुद्धा व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी सांगतोय. नाहीतर बायकोचा आणि माझा बुवा असा काय भांडण वगैरे काय नाही, एक मनोरंजन हो बुवा. नाहीतर तुम्ही सांगशाल याची परिस्थिती बिकट हा, हो भांडी घासता लादी पुसता. हा खरोखर महिला मंडळ हा कारण सगळा तुमच्या हातात हो, कारण तुमच्याशी ज्यांचा वाकडा तो खाय चुलीची लाकडा. मी सुद्धा कधी नाही बायको का कधी दुखवायचं नाही. आणि फक्त एक तेवढं चुटको सांगते बुवा, काय झाला मागच्या महिन्यात एवढी जोरात भानगड झाली, तुमका माहित आहे प्रेमाची भानगडी नवरा बायकोचं म्हणजे एवढी जोरात भानगडी झाली हो, भानगडी झाली हो. मी म्हटलं आता घरात जायचाच नाही, तोंड घेऊन सुटलोय. तो गेलं एक डोंगर होतो सालियो डोंगर कासारड्यात, त्या डोंगरावर गेलं, अडीच तास लागले माका वर जाऊ त्या डोंगरावर. वर डोंगरावर गेलंय आणि थंय एक बाबा तपश्चर्या करीत होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाबांका बघितलंय आणि डायरेक्ट लोटांगण घातलंय, बाबा. बाबांनी डोळे उघडला नाही, बाबांनी डोळे उघडला नाही, बघतात तर समोर साक्षात व्यंकटेश नरबुवा. बाबांनी जवळ घेतला नाही. वत्सा काय तुला झालंय काय? म्हटला बाबा जेव्हापासून माझं लग्न झाला तेव्हापासून आयुष्यात चैन नाही, आनंद नाही, मजा नाही. बाबांनी माका जवळ घेतला आणि म्हणतो अरे माझी बायको धड असतात तर मी हय तिथे बसले असत. म्हणजे सध्या असं बुवा जमानो हा मनोरंजनासाठी बोललाय हा, कारण तुम्ही जेवढे बोलणार तेवढ्या गजरात हा, कारण दोन्ही बुवा सुद्धा सुंदर आहे, दोन्ही बुवांचं नाद नाही करायचो. काय बुवा कळावे रोग असावा व्यंकटेश नर अर्धा तास दिलेला आहे, फक्त सुरुवातीत जरा डायरेक्ट आता घेतोय आणि नंतर गजरामध्ये आपण फुल टू धमाल, काय काळजी करायची नाही, कारण जमानोच नवीन इलेलो आहे. तुझे प्यार करते करते मेरी उम्र बीत जाए. हा धन्यवाद. या मंडळाचे पुन्हा एकदा लाख लाख आभार मानतोय आणि म्हणूनच म्हणतोय, शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. कार्य हे तुमचे निस्वार्थी आणि छान आहे, सर्व विरोधकांना तुमचा धाक आहे. आणि म्हणूनच म्हणतोय सरोवर नगर विकास मंडळ या डोंबिवलीचं नाक आहे, या डोंबिवलीचं नाक आहे, या डोंबिवलीचं नाक आहे. वेळेला महत्व आहे. या ठिकाणी ध्यानाचा अभंग घेतोय. आ, आ, जीवा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला नारायण जीवा तळमळे तुझ्याच साठी, जीवा तळमळे तुझ्याच साठी, केव्हा मला भेटशी, केव्हा मला भेटशी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी. अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला नारायण आ आ आ आ आ. सुंदराचे ध्यान उभे विठेवरी, सुंदराचे ध्यान उभे विठेवरी, सुंदराचे ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी ठेवून या, करकटेवरी ठेवून या. आ आ आ तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले, तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. विराजित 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 विराजित.
धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी कैलासवासी.